नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, भरपूर जणांच्या मनात एकच गोष्ट असते की शेअरची प्राइस खाली आणि वरती का होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत आपण की स्टॉक मार्केटमध्ये स्टॉकची जी प्राइस असते ती खाली वरती कशामुळे होते. भरपूर जणांना असं वाटतं म्हणजे एखादा स्टॉक जो आहे तो खाली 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 येतोय याचा अर्थ ती कंपनी लॉसमध्ये गेली, आणि एखादा शेअर भरपूर वरती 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 चाललेला असेल तर ती कंपनी खूप प्रॉफिटमध्ये आलेली आहे. तर मित्रांनो, अशी गोष्ट सर्वात पहिले नाही आहे. ही गोष्ट तुमच्या मनातून तुम्ही काढून टाका. एखादा शेअर जो आहे मित्रांनो वरती जातो कारण की त्याला डिमांड जास्त असते म्हणून तो वरती जातो, आणि एखादा शेअर जो असतो तो पटापट खाली येतो कारण की तिथं सप्लाय जास्त होतो मित्रांनो, म्हणून तो स्टॉक खाली येतो. शेअर मार्केटमध्ये मित्रांनो स्टॉक वरती आणि खाली जातात डिमांड आणि सप्लाय मुळेच खाली जातात. याच्यावरती आपण एक एक्झाम्पल वरती समजून घेऊया. जसंच मित्रांनो, मध्यंतरी अवकाळी पाऊस पडला होता, त्याच्यामुळे नाशिकमध्ये मित्रांनो जे कांदे होते ते सगळेच्या सगळे सडून गेले. नाशिकमध्ये मित्रांनो जास्तीत जास्त कांदे होतात हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. नंदुरबार साईडला जास्तीत जास्त कांदे होतात. पण अवकाळी पावसामध्ये अवकाळी पावसामुळे अचानक सगळ्याच्या सगळे कांदे सडून गेले. आणि सडून गेल्यानंतर, कांदे सडल्यानंतर काय झालं मित्रांनो, कांद्याची शॉर्टेज झाली. मग तिकडे काय झालं मित्रांनो, तिथं कांद्याची डिमांड ही वाढली आणि सप्लाय नाहीच आहे, सप्लायच नाही राहिला, कारण कांदे जे बनवलेले होते ते सगळे खराब झाले. त्याच्यामुळे कांद्याचा रेट मित्रांनो वीस रुपयावरनं दीडशे रुपये गेला होता. वीस रुपयावरनं किती रुपये गेला होता, वीस रुपये किलोचा कांदा दीडशे रुपये गेला होता. तसंच स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो एखाद्या स्टॉकमध्ये अचानक कुठली तरी न्यूज आली आणि ती पॉझिटिव्ह न्यूज असेल तर तो स्टॉक अचानक जोर जोरात वरती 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 जायला लागतो, कारण तिथं मित्रांनो डिमांड जास्त झालेला असतो आणि सप्लाय कमी झालेला असतो. म्हणजे लोक शेअर्स बाय करणारे लोक जास्त झालेले असतात आणि विकणारे लोक कमी झालेले असतात, म्हणून तो स्टॉक हा वरती जातो. आणि एखाद्या शेअरमध्ये मित्रांनो कुठली बॅड न्यूज आलेली असते तर तिकडे काय होतं, विकणारे लोक जास्त होऊन जातात आणि विकत घेणारी लोक जी असतात मित्रांनो ती कमी होऊन जातात. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये हा डिमांड आणि सप्लायचा खेळ असतो मित्रांनो. जर शेअर्स वरती वरती जात असतो तर एवढं पकडून चला त्याच्यामध्ये डिमांड जास्त झालेला आहे म्हणून तो स्टॉक वरती जात असतो, आणि एखादा स्टॉक खाली पडत असतो तर ज्यामध्ये डिमांड खूप कमी झालेला असतो म्हणून तो स्टॉक खाली पडत असतो. तर अशी गोष्ट कुठलीही नसते मित्रांनो की त्या कंपनीला मोठा प्रॉफिट झालेला आहे किंवा मोठे काय गोष्ट झालेली आहे आणि खूप मोठा मोठा प्रॉफिट होत चाललेला आहे म्हणून तो स्टॉक वरती जातो, आणि एखाद्या कंपनीचा स्टॉक समजा खाली पडल्यावरती त्या कंपनीला खूप मोठा लॉस झाला म्हणून तो खाली पडतो, अशी गोष्ट नसते मित्रांनो. डिमांड आणि सप्लाय वरती असतं. कधी कधी त्या मित्रांनो मार्केटवरती पण डिपेंड असतं. जसं share market तेजीमध्ये असतं मित्रांनो, तर कुठलाही स्टॉक जो म्हणजे आलतू फालतू स्टॉक जो असतो मित्रांनो तो पण वरती गेलेला असतो. आणि जेव्हा stock market जे असतं मित्रांनो जे खाली पडलेलं असतं, एकदम मोठ्या प्रमाणामध्ये क्रॅश झालेलं असतं, तर जो चांगला शेअर असतो, ज्याचं फंडामेंटल चांगलं असतं, ज्याची व्हॅल्युएशन चांगली असते आणि ज्याचं टेक्निकल जे पॅटर्न असतं तेही जरी चांगलं असेल मित्रांनो, पण stock market अचानक क्रॅश झाल्यानंतर तो स्टॉक पण खाली पडतात. म्हणजे असं नसतं झालेलं की त्या कंपनीला मोठा लॉस झाला म्हणून तो स्टॉक खाली पडला मित्रांनो. तर स्टॉक खाली पडतात मित्रांनो फक्त डिमांड आणि सप्लायमुळे. तर हे स्टॉक मार्केटवरती पण डिपेंड आहे आणि स्टॉक मधले जे न्यूज असतात त्याच्यावरती पण डिपेंड आहे. मित्रांनो, तुम्हाला पण वाटत असेल तुमची पण शेअर मार्केटमध्ये आर्थिक प्रगती, आर्थिक उन्नती झाली पाहिजे, सर्वात पहिले MUKUND KHANORE हे युट्यूब चॅनल तुम्ही आत्ता लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो, ज्या पद्धतीमध्ये मी मित्रांनो आर्थिक प्रगती केलेली आहे तसंच शेअर मार्केटचं अ आई पासून सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील मित्रांनो. आणि नुसतीच तुमची नाही तर तुमच्या फॅमिलीची पण ही आर्थिक प्रगती होणार आहे. त्यासाठी आपलं MUKUND KHANORE YouTube channel subscribe करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कारण की माझं एकच उद्दिष्ट आहे की जसं मी स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला ह्या शेअर मार्केटमध्ये आणायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.